गुरुवारी सायंकाळी Solapur आत काशीपीठाच्या वतीनं स्वर्गीय सिद्धरामप्पा भोगडे नाट्यकर्मी पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी प्रशांत दामले यांना गुरुवारी सायंकाळी काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य, डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य यांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी वेदमूर्ती बसवराज शास्त्री, बाबूराव मैंदर्गीकर, विद्यानंद स्वामी, अनिल सर्जे, चिदानंद मुस्तारे आदी उपस्थित होते.
मला सांगा सुख म्हणजे खरंच सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा. सर्वप्रथम श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी नमस्कार. श्री काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी तुम्हाला नमस्कार. माझ्या आयुष्यातला आज वेगळाच दिवस आहे बघा. उजाडल्यापासून सगळं वेगळं चाललंय. Solapur आत उतरलो किंवा Solapur आत आल्यानंतर माझी नेहमीची दिनचर्या असते ती खूप वेगळी असते. म्हणजे आम्ही पुण्यातून रात्रीचा प्रयोग करून शि Solapur ला सकाळी येतो साधारणपणे साडेपाच सहा साडेसहा, म्हणजे ट्रॅफिक कसं आहे त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. पण त्यानंतर आल्यानंतर आम्ही निवांत पहुडलेलो असतो. आणि Solapur, पंढरपूर, बार्शी, अकलूज अशा अजून जी काही चार पाच आपली सेंटर्स आहेत, आम्ही सगळे अपडाऊन करत असतो. म्हणजे Solapur आत पहाटे तीन साडेतीन चार वाजता येतो आणि झोपतो आम्ही. आज प्रथमच इतक्या वर्षानंतर, म्हणजे मी चाळीस वर्ष रंगभूमीवर आहे, पण गेल्या चाळीस वर्षात आज पहिल्यांदा असं घडलं की Solapur आत सकाळी आलो आणि अजूनही जागा आहे. म्हणजे उतरल्यानंतर पहिल्यांदा हॉटेलवर गेलो, त्यानंतर इतक्या गोष्टी मला ऐकायला मिळाल्या, वेगवेगळ्या ज्ञानाच्या नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळाल्या. आम्ही नाटकवाल्यांना आम्ही फोकस काम करत असतो की तिथे जायचं, नाटकाचा प्रयोग करायचा आहे, जेवायचं, गाडीत बसायचं पुढच्या, हे असं रुटीनमधलं काम आहे. पण आज माझं सगळं रुटीन टोटल बदललं. आज सकाळी उतरल्या उतरल्या पहिल्यांदा आंघोळ करून मल्लिकार्जुन मंदिरात गेलो, त्यानंतर कसबा गणपती गणपतीच्या मंदिरात गेलो, त्यानंतर ग्रामदेवतेच्या मंदिरात गेलो. तीन मंदिर एका दिवसात, बापरे! माझ्या आयुष्यात मी असं कधी <laughs> आमचं एक रंगमंदिर आमचं रोजचं आहे, पण जिथे माथा टेकायचा असतो किंवा जिथे शरण जायचं असतं किंवा नम्रपणे जिथे डोकं टेकवायचं असतं, अशी तीन मंदिरांना आज जाण्याचा योग आला. तो आजच्या ह्या कार्यक्रमामुळे आला आणि तुमच्यामुळे आला, असं नम्रपणे मला सांगायचं वाटतं.
रंगदेवता रंगदेवता हा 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 खूप वेगळा विषय आहे. म्हणजे आता दिवसभर ह्यांच्याबरोबर फिरल्यानंतर मला उगाचच वाटेल की मी विचारवंत वगैरे झालो की काय, पण असं नसतं. ह्यांची फार वेगळी मंडळी आहेत, त्यांना सगळं, मला जशी स्क्रिप्ट पाठ आहे तसे त्यांना वेद पाठ आहे, जे खूप वेग, हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यामागे तुमची मेहनत आहे, बुद्धी आहे, इच्छा आहे. त्यामुळे हां, तुमचे आशीर्वाद आहेत, त्यांच्या आशीर्वादाशिवाय काहीच होऊ शकत नाही. पण त्यांचे आशीर्वाद आहेत आणि तुमची इच्छा नाही असंही होऊ शकत नाही. त्यांनी आशीर्वाद दिले, तुमची इच्छा आहे, हे असं एकत्र आलं. त्यामुळे म्हणजे आज दिवसभरात मी आत्तापर्यंत सगळं वेगवेगळंच अनुभवलेलं आहे आणि हे अनुभव माझा आयुष्यभर पुरेल याची मला खात्री आहे. आता म्हणजे तुम्ही स्कॉलरशिप पाचशे मुलांना सोळा हजार प्रमाणे स्कॉलरशिप, म्हणजे नुसतं नुसतं आपला धर्म, धर्माची महत्त्व इथपर्यंत थांबलेलं नाही आहे. सोशल ॲक्टिव्हिटीज आहेत, कल्चरल ॲक्टिव्हिटीज आहेत, या सगळ्या ॲक्टिव्हिटीज या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांचे दुःख हलकं करणं, लोकांचे अश्रू पुसणं, या सगळ्या गोष्टी हे सगळी मंडळी इतकी वर्षानुवर्ष करत आहेत. आणि हे इतकं चिवटपणे करणं ह्यासाठी एक जिद्द लागते, मनाची तयारी लागते आणि तल्लख बुद्धी लागते की काय करायचं आणि काय करायचं नाही हे माहिती असायला पाहिजे. ते माहिती असण्यासाठी जिभेवर सरस्वती पाहिजे. आज जितके सगळेजण आपण आपण खासदार साहेब आपण पण बोललात, म्हणजे आपण राजकारणी असूनही किती छान बोललात. आणि मी तुम्हाला आता विषय निघाला म्हणून सांगतो, तुम्ही मला हाक मारा, मी तुमच्या सेवेला हजर आहे. सांस्कृतिक कुठलीही मदत लागली तर मी आपल्या सेवेला हजर आहे. तर मला असं वाटतं की आजच्या ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे तारखा जुळणं हा कलावंतासाठी म्हणजे माझ्यासाठी खूप अवघड विषय आहे. कारण कसं आहे की माझ्यावर ना एक साठ सत्तर लोकांचं कुटुंब अवलंबून असतं, साठ सत्तर कुटुंब अवलंबून आहेत. त्यामुळे माझ्यावर एक वेगळी जबाबदारी आहे, निर्माता म्हणून वेगळी जबाबदारी आहे. निर्माता म्हटल्यावर माझ्याबरोबर जी साठ सत्तर माणसं आहेत, शेवटी कितीही काही केलं ना आपण सगळे काम करणारी मंडळी आहेत, बरोबर. मंथ एंडला, महिना अखेरीस काय कमाई काय आहे हा विषय राहतो ना. म्हणजे आता मला जे हे जे पैसे मिळाले ते माझ्या बायकोने मी मागितले तरी त्याच्यातून साडी आणणार नाही, हे ठेवून जाणार शेवटपर्यंत. पण पण उद्या माझ्या बायकोने मला साडी मागितली तर द्यायची का नाही द्यायची हा प्रश्न येता कामा नये ना नवरा म्हणून माझ्या मनात. त्यासाठी मला महिनाभर खूप काम करायला पाहिजे. तर महिन्याच्या शेवटी रंगभूमीची सेवा, मला एकाने विचारलं रंगभूमीची सेवा करता, तुम्हाला खरंच वाटतं का तुम्ही रंगभूमीची सेवा करता? मी त्यांना एवढंच म्हटलं की रंगभूमीची सेवा ही तीन तासाची असते, पण रंगभूमीची सेवा करायला संधी मिळण्यासाठी जी सेवा करायची असते ती जास्त आहे. म्हणजे रंगभूमीवर काम करण्यासाठी मला अजून वेगळी मेहनत घ्यायला लागते. Solapur ला प्रयोग होईल का, पंढरपूरला प्रयोग होईल का, या सगळ्या भागामध्ये प्रयोग कसे होतील, प्रयोग कसे वाढतील ह्याच्यासाठी वेगळी मेहनत आहे. ती मेहनत घेतली तर मला रंगभूमीची रंगभूमीची सेवा करता येते. त्यामुळे महिना अखेरीस घरात परिस्थिती काय आहे ही बघण्याची जबाबदारी या साठ सत्तर ऐंशी कुटुंबांची माझी आहे. त्यामुळे तारखा जुळवणं हा सगळ्यांसाठी म्हणजे माझ्यासाठी खूप अवघड गोष्ट आहे. जशी ह्यांना अवघड गोष्ट आहे तशीच माझ्या बायकोला पण तशीच अवघड गोष्ट आहे. इतके वर्ष तिला अक्कलकोटला यायचं आहे ते अजून ठरत नाही आहे. आता आज आले, आज संधी होती. आम्ही नटमंडळी Solapur आत आल्यानंतर लगेच सकाळी उठून आंघोळ बिंघोळ करून अक्कलकोटला अनेक वेळा जाऊन आलेलो आहे. पण बायकोला वेळ देणं, बायकोला किंवा डेटवर घेऊन जाणं हे बरेच वर्षात जमलेलं नाही आहे, लग्नानंतर पण जमलेलं नाही आहे. पण रंगदेवतेची कृपा आहे की हाक मारली की माझ्या आजूबाजूला खूप मित्रमंडळी आहेत, खूप माझे रसिक प्रेक्षक आहेत जे माझे कान धरतात, प्रेमाने मला सांगतात. आणि आज तर माझ्यावर काय बघायलाच म्हणजे पुढचं सगळं आयुष्य आज मी तन मन धन या तिन्ही माध्यमातून मी तुमचे खूप मनापासून आभार मानतो. खूप छान वाटते. हे हे आनंदाचे आसू आहे, खूप आनंद झालाय. धन्यवाद.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application. Big C ची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट. संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न, Professor Aziruddin Perampalli नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस. मिस्टर श्रीनिवास जोग त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.